आठ लाखाचे कर्ज फेडण्यासाठी तरुणाची योजना, प्रेयसीच्या मदतीने मामाच्या घरात चोरी. वसई लोन ॲपवर झालेले आठ लाखाचे कर्ज फेडण्यासाठी मीरा रोडमध्ये एका तरुणाने आपल्या प्रेयसीच्या मदतीने मामाच्याच घरात चोरी केली. प्रेयसी आणि एका नातेवाईकाच्या मदतीने मामाच्या घरात शिरून नकली बंदुकीच्या साहाय्याने धाक दाखवून दहा लाख रुपयांची रोकड लंपास केली. काशीगाव पोलिसांनी या प्रकरणी तपास करून या तरुणासह तिघांना अटक केली आहे. मीरा रोड पूर्वेच्या काशीगाव येथील जनता नगरमध्ये आदिल अहमद एकोणतीस वर्ष पत्नी आणि दोन भावांसह राहतात. त्यांनी मीरा रोड पूर्वेच्या काशीगाव येथील जनता नगरमध्ये आदिल अहमद वय वर्ष एकोणतीस पत्नी आणि दोन भावांसह राहतात. त्यांची अमूल दुधाची एजन्सी आहे. कंपनीकडून दूध विकत घेऊन वितरित करण्याचे काम ते करतात. आदिल हे अपंग असल्याने ते वितरणासाठी जात नाहीत. सोमवारी सकाळी चारच्या सुमारास आदिल यांचे दोन्ही भाऊ दूध वितरणासाठी गेले होते. त्यावेळी आदिल आणि त्यांची पत्नी घरात एकटे होते. अचानक दार उघडून तीन अनोळखी इसम घरात शिरले. त्यांनी बुरखा घातला होता. त्यामध्ये एक महिला होती. त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून आदिल आणि त्यांच्या पत्नीला बांधले. यावेळी घरात असलेली दहा लाख रुपयांची रोकड घेऊन पळ काढला. अवघ्या पाच मिनिटात हा लुटीचा थरार घडला होता.